नमस्कार. आज पहाटेपासून वसईच्या काही भागांमध्ये लाईट नाही. अक्षरशः लोकांचे हाल बेहाल आहेत. महावितरणाचं नेमकं चाललंय काय हे काही कळत नाही. पहाटे 3:30च्या सुमारास लाईट गेलेली आहे आणि जो महावितरणाने जी प्राथमिक माहिती दिली आहे की दिवाणमान तळ्याच्या वर जे आहे काम सुरू आहे, हे दृश्य तुम्ही बघू शकता की त्यांच्या ट्रान्सफॉर्मरच्या लाईनमध्ये काही फॉल्ट झालाय आणि तो फॉल्ट दुरुस्तीचं काम सध्या सुरू आहे. पहाटे 3:30 वाजता लाईट गेलेली आहे आणि 12च्या आसपास लाईट येणार असं बोललं जातंय. मागील 4 दिवसांपासून रोज 5-5, 6-6 तास लाईट जाते. म्हणजे आता वसईकरांनी अजून किती सहन करायचं? कोण काही बोलत नाही याचा फायदा कदाचित महावितरण घेत असेल. वसई वेस्टचा बऱ्याचशा भागात लाईट नाही. दिवाणमान असेल, नवघरचा काही भाग असेल, चुळणा रोड आहे, ओमनगर आहे, शास्त्रीनगर आहे, विशाल नगर आहे, समता नगर आहे, मानव मंदिर आहे, अशा अनेक भागामध्ये लाईट नाही. त्यामुळे लोकांचे हाल झालेले आहेत. अनेक सोसायटींच्या जनरेटरचं डिझेल संपले, त्यामुळे लिफ्ट बंद झालेले आहेत. अनेक लोकांना लाईट नसल्यामुळे मोटारीमुळे पाणी वर चढू शकलं, त्यामुळे घरात पाणी आलेलं नाही. लोकांचे हाल आहेत. अनेक चाकरमान्यांना मुंबईला कामासाठी जायचं आहे. त्यामुळे महावितरणाने आणखीन किती का अंत जो आहे वसई विरारकरांचा पाहायचा. आपल्याला आठवत असेल, मुंबईत 5 मिनिट जरी लाईट गेली तर अख्खी मुंबई जमा होते आणि आपण, तुम्ही, आम्ही वसईकर 5-5 तास या लाईटला वाट पाहत असतो. लोकांच्या इन्व्हर्टरच्या बॅटऱ्या देखील संपलेल्या आहेत. महावितरणाकडून कुठलीही उत्तरे मिळत नाही. तुम्ही जर पाहिलं तर सनसिटीच्या ऑफिसमध्ये साधा फोन देखील नाही की आपण त्यांना जाब विचारू. तुम्ही सर्वसामान्य नागरिकांनी जर एमएसईबी ऑफिसला फोन केला तर एक तर तो स्विच ऑफ येतो किंवा फोन उचलला जात नाही. मग सर्वसामान्य माणसांनी काय करायचं? आणि याच्याकडे सर्वांचं दुर्लक्ष आहे. त्यामुळे वसईकरांना तुम्हाला आम्हाला आता या महावितरणासाठी एकत्र यावं लागेल आणि महावितरणासाठी डोळे उघडण्यासाठी आपल्याला काहीतरी पुढाकार घ्यावा लागेल. लवकरात लवकर लाईट यावं हीच प्रार्थना आता ईश्वराकडे आपण करणार आहोत.